नमस्कार, आज आपण बघणार आहोत टोमॅटो खाण्याचे काय फायदे आहेत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला भरपूर प्रश्नाचे उत्तर मिळणार आहे आणि भरपूर प्रश्नसुद्धा मी मांडलेले आहेत. हा व्हिडिओ थोडा वेगळा डिफरंट केलेला आहे. एलर्जी टाईप आहे. टोमॅटो खाल्ल्यामुळे तुम्हाला काय काय एलर्जी होऊ शकतात किंवा टोमॅटो कोणी खाऊ नये असं सुद्धा प्रश्न तुमचा असेल तर या प्रश्नाचं उत्तरसुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर आपण बघूया काही प्रश्न. जास्त टोमॅटो खाल्ल्याने पुरळ उठू शकते का? तर आपण आपल्या सेवनामध्ये म्हणजे जेवणात रोजच्या आहारामध्ये जर टोमॅटोचा जास्त आहार केलास तर काय होईल? आपण रोज एक टोमॅटो खाल्ल्यास काय होईल, हे आपण प्रश्न आपण यामध्ये घेतलेला आहे. टोमॅटो खाण्याचे काय फायदे आहेत हे पण आपण यामध्ये बघणार आहोतच. तर याचं काय परिणाम होणार आहेत किंवा याला काय फायदा आहे ते आपण बघून घ्या. टोमॅटोची खरी एलर्जी टाईप 1 अतिसंवेदनशीलता म्हणून ओळखल्या जाणाऱ्या रोगप्रतिकारशक्ती या प्रणालीच्या प्रतिसादामुळे होते. तर अतिसंवेदनशीलता एनर्जीवर त्वरित प्रक्रिया होऊ एलर्जीवर प्रतिक्रिया देते. टोमॅटो आरोग्यासाठी चांगला आहे का असं जर म्हणाल तर हो, टोमॅटो हा अनेक संशोधनात समर्पित फायदे देतात. हे मेंदू, हृदय, आतडे आरोग्यासाठी संरक्षण अशा प्रकारे विविध समाविष्ट होतं. फळ ज्याला काही जण भाजी मानतात ते व्हिटॅमिन सी, पोटॅशियम आणि अँटीऑक्सिडंट्स सारख्या पोषण तत्वांचा देखील स्रोत आहे. टोमॅटो खाण्याचे 5 फायदे पण आहेत. Acid reflux, GERD, IBS, histamine असहिष्णुता, किडनी स्टोन आणि एनर्जी संवेदनशीलता अशा काही परिस्थिती आहेत जिथे टोमॅटो टाळणे किंवा नियंत्रित करणे आवश्यक आहे. आहारात टोमॅटोचा समावेश केल्याने रक्तातील लिपिड पातळी आणि रक्तदाब यावर सकारात्मक प्रभाव पडतो. रक्ताभिसरणसुद्धा वाढण्यास मदत करते आणि यात त्वचेवर पुरळ, हसप किंवा अंगावर उठवणाऱ्या पित्ताच्या गाठी यासुद्धा आटोक्यात आणण्यात मदत करते. जर तुम्हाला मळमळ होत असेल, उलट्या होत असेल, तर जळजळ होत असेल तर टोमॅटोची तुम्हाला ॲलर्जी आहे असं समजलं जातं. तर तेव्हा डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय टोमॅटो किंवा कुठलाही अंमली पदार्थ खाऊ नये. टोमॅटोमुळे रक्त वाढते का? तर टोमॅटोमुळे पोटॅशियम असते टोमॅटोमध्ये, जे एक व्हॅसोडिलेटर आहे, जे रक्तवाहिन्या आणि रक्तवाहिन्यांमधील दाब कमी करते. यामुळे रक्ताभिसरण वाढण्यास मदत होते आणि यामुळे तुमच्या हृदयावरील ताण कमी होतो. टोमॅटोच्या एलर्जीमुळे सामान्यतः खाज सुटणे आणि अंगावर उठणाऱ्या पित्ताच्या गाठी येतात. काही वेळा तोंडी एलर्जी म्हणजे सिंड्रोम OAS म्हणून ओळखली जाणारी एक विचित्र घटना तुम्ही टोमॅटो खाल्ल्यानंतर तुम्हाला कळतं.
अशा प्रकारे टोमॅटोचे काही फायदे पण आहे आणि काही दुष्परिणाम पण आहे. ज्या व्यक्तीला टोमॅटो सूट होतात, म्हणजे ॲलर्जी होत नाही, त्या व्यक्तींनी टोमॅटो रोज खाल्ल्यास तरी काही हरकत नाही. पण ज्यांना ॲलर्जी आहे त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय कुठलाही पदार्थ खाऊ नये. टोमॅटोमुळे मला खाज का येते असा जर प्रश्न तुम्हाला पडत असेल तर, आणि टोमॅटो कोणी खाऊ नये हा पण प्रश्न विचारला जातो. दररोज किती टोमॅटो खावे? जास्त टोमॅटो खाल्ल्याने पुरळ उठू शकते का? तर आत्ताच आपण ते बघितलं. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मिळालेलं आहे. भरपूर प्रश्न असतात आणि भरपूर काही आपल्याला टोमॅटो खूप प्रत्येकाच्या आवडीचं असतं, तर अशा प्रकारे प्रश्न असतात. त्याचे दुष्परिणाम पण असतात, हे नकारात्मक परिणाम पण होतात आणि फायदे पण असतात टोमॅटो खाण्याचे. तर तुम्ही दोन्ही प्रकार बघा, दोन्ही प्रकार तुम्हाला जो सूट होतो त्या प्रकारे तुम्ही टोमॅटो रोजच्या आहारात घेत चला. टोमॅटोमुळे पोट खराब होऊ शकते का? तर हा सुद्धा प्रश्न आपण यामध्ये मांडलेला आहे. टोमॅटो खाण्याचे काय फायदे आहे? आपण रोज एक टोमॅटो खाल्ल्यास काय होईल? हे दोन्ही प्रश्न आपण यामध्ये बघितले होते अगोदर पण. या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला या स्क्रीनवरती मी अगोदर दिलेलं आहे, ते तुम्ही परत बघू शकता. टोमॅटो हे व्हिटॅमिन सी आणि के तसेच पोटॅशियमचा चांगला स्रोत आहे. यातील व्हिटॅमिन सी रोगप्रतिकारशक्ती आणि त्वचेच्या आरोग्यास योग्य पोषण तत्वे प्रदान करते. जर व्हिटॅमिन के रक्त गोठणे आणि हाडांच्या आरोग्यासाठी सुद्धा खूप चांगला आहे. तर टोमॅटो तुम्हाला जर आवडत असेल तर खरंच नक्कीच ते आपल्या आहारात घ्या. रोज एक टोमॅटो खाल्ल्याने बरंच काही फरक पडतो. मेंदू, हृदय यासारख्या आणि व्हिटॅमिन सी सुद्धा आपल्याला मिळतं. तर त्यामुळे आपल्या रोगप्रतिकारशक्ती खूप छान राहते. तुम्ही सॅलेडमध्ये सुद्धा वापरू शकता. भाज्यांमध्ये तर आपण रोज वापरतो, पण सॅलेड, कच्चं सॅलेड वगैरे किंवा मग तुमचं डाएट असेल तर डाएटमध्ये सुद्धा तुम्ही तो वापरू शकता. टोमॅटोमध्ये साल्मोनेला नावाचा बॅक्टेरिया असतो जो डायरिया वाढवण्याचे काम करतो. आताच आपला जो प्रश्न झाला त्या प्रश्नाचं हे उत्तर आहे. ॲसिडिटी वाढते. टोमॅटोमध्ये आम्लता भरपूर प्रमाणात आढळते, त्यामुळे टोमॅटोचे जास्त सेवन केल्याने ॲसिडिटी होऊ शकते. काही लोक टोमॅटो खाल्ल्यानंतर छातीत जळजळ होते, उलट्यासारखं मळमळ होतं. तर अशा प्रकारे खूप जास्त प्रमाणात सुद्धा टोमॅटो घेतला तर ते हानिकारकसुद्धा होऊ शकतो. त्यामुळे टोमॅटोचा आहार घेताना काळजीपूर्वक घ्या आणि कधी खायचा कधी खाऊ नये ह्या सगळ्या गोष्टी आपण यामध्ये बघितल्या आहेत. तर व्हिडिओ फॉलो करा. टोमॅटो सामान्यतः प्रत्येकासाठी खाण्यासाठी सुरक्षित असतात, जोपर्यंत तुम्हाला त्याची ॲलर्जी नसेल तोपर्यंत, किंवा ॲसिड रिफ्लेक्स किंवा गॅस्ट्रो
टोमॅटोमध्ये व्हिटॅमिन सी असतं. तसंच कच्चा टोमॅटो जेव्हा तुम्ही खाता तेव्हा त्यातील पाणी तुमच्या शरीरातील हायड्रेट करत असते. याशिवाय सर्व बहुपोषक घटक शरीराला सहज उपलब्ध होतात आणि कच्चा टोमॅटो खाण्याचे अनेक फायदे आहेत.
अष्टपैलू, चवदार आणि आरोग्यदायी. 95% पाण्याने बनलेले असूनही टोमॅटो अपवादात्मकपणे चवदार असू शकतात, विशेषतः शिजवलेले असताना. व्हिटॅमिन सीच्या दैनंदिन शिफारस केलेल्या मूल्याच्या 17% आणि खूप कमी कॅलरीज, 100 ग्रॅम सर्व्हिंगमध्ये फक्त 18 टोमॅटो देखील वापरले जातात. टोमॅटो आपल्याला स्किनसाठी आणि व्हिटॅमिन सीसाठी खूप गुणकारी आहे. हे एक अँटीऑक्सिडंट आहे जे हृदयाचा धोका 14% कमी करते. हे रक्तातील कोलेस्ट्रॉल, ट्रायग्लिसराइड्स कमी करते आणि HDL cholesterol वाढवते. अशा प्रकारे रक्तवाहिन्या निरोगी ठेवण्यास सुद्धा मदत करते. हृदयविकाराचा धोका कमी होतो. मधुमेहाच्या रुग्णांनी दररोज एक टोमॅटो खाणे आवश्यक आहे, कारण यात असलेले लायकोपीन इन्शुलिन पेशींना सुधारण्यास मदत करते.
टोमॅटोच्या प्रकारानुसार गोडपणा आणि आंबटपणा बदलू शकतो, परंतु टोमॅटोचे सर्व प्रकार पोटॅशियम आणि व्हिटॅमिन सीसह आवश्यक पोषक देतात. ते अँटीऑक्सिडंटचे देखील भरलेले आहेत, जे हृदयाचे आरोग्य राखण्यासाठी आणि विशिष्ट कर्करोगांना प्रतिबंध करण्यासाठी कमी प्रमाणात आवश्यक आहेत. तुम्ही टोमॅटो शिजवलात किंवा तो कच्चा खाल्ल्यास शोषणासाठी कोणते पोषक घटक जास्त उपलब्ध आहेत यावर परिणाम होऊ शकतो, परंतु तुम्ही संतुलित आहार घेतल्यास चुकीचे होऊ शकत नाही, असे आहार तज्ज्ञ सांगतात. टोमॅटो खाल्ल्याने केस वाढण्यास मदत होते का, असा प्रश्न आहे. तर हो, केसांच्या वाढीला चालना देते. टोमॅटोमध्ये भरपूर जीवनसत्व ए आणि सी असतात. हे दोन्ही केसांच्या वाढीला चालना देण्यासाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. व्हिटॅमिन ए सेबच्या निर्मितीमध्ये मदत करते, ज्यामुळे टाळूला मॉइश्चरायझेशन राहते, तर व्हिटॅमिन सी केसांच्या मजबूतीसाठी आवश्यक कोलेजन उत्पादन वाढते.
व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर करा विसरू नका आणि सबस्क्राईब करा. Thank you very much.